सध्या मार्केटमध्ये क्रिम्सन आहे, एक रेड ग्लोब आहे.
हम्म.
तर या सध्या टॉपला व्हरायटी. क्रिम्सनचा रेट धरला तर सव्वाशेपासून तर दीडशेपर्यंत. रेड ग्लोब आहे समजा तर त्याचं दीडशे ते पावणे दोनशेच्या आसपास किलो. त्यामधून आपण एकरी उत्पन्न व्हरायटी असेल सहा ते सात लाख रुपये घेऊ शकतो.
हम्म.
एक्सपोर्टचं साधारण शंभर एक क्विंटल जरी एक्सपोर्ट गेलं साठ पासष्ट रुपयानं सहा सात लाख कसे पण.
हम्म. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज आपण द्राक्ष बागेमध्ये आलोय आणि द्राक्ष बागेतील जे की नियोजन असतं द्राक्ष बागेचं, व्हायरस वगैरे आणि एकंदरीत वार्षिक उत्पन्न किती, खर्च किती होतो, या सर्व विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत.
ते काय डायरेक्ट गाडीला कसं
आणि आत्ता जो प्लॉट आहे आपण तो दिंडोरी तालुक्यामधील कोराट या गावातला आहे आणि आपले मित्र आहे पवन कदम यांचा हा प्लॉट आहे. तर एकंदरीत त्यांच्याकडून सर्व काही माहिती आपण पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ की नियोजन कसं असतं द्राक्ष बागेचं आणि खर्च किती असतो आणि एकंदरीत वार्षिक उत्पन्न किती निघतं, व्हरायटी कोणती आहे, आजार कुठले असतात, हे सर्व आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन असेल मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची आणि शेतीबद्दलची माहिती भेटण्यात थोडी मदत होईल. तर चला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो आपल्यासोबत युवा शेतकरी पवन भाऊ कदम. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तर कोराडा गावचे प्रगतशील शेतकरी, युवा शेतकरी, कमी वयात भरपूर मेहनत घेतली त्यांनी. द्राक्ष बागेमध्ये असो, शेती उत्पादनामध्ये असो, एकदम कमी वयात त्यांनी भरपूर मोठा असं संघर्ष करून हे सगळं शेत मोठं मोठं राष्ट्र उभं केलंय, बागेचं असो किंवा इतर शेती उत्पादन असो. तर बागेचंच आपण या विषयावरती बोलणार आहोत. तर एकरी उत्पन्न किती घेऊ शकतो बागामधून?
बागामधून आपण एकरी उत्पन्न ना साधारण व्हाईट व्हरायटी असेल तर आपण सहा ते सात लाख रुपये घेऊ शकतो एकरी.
हम्म एकरी. आणि दुसऱ्या व्हरायटी जे आपण
म्हणजे एक साधारण कमीत कमी पण नाही आणि जास्तीत जास्त पण नाही, साधारण एक सहा सात आणि नॉर्मल तेवढं होतंच.
हम्म म्हणजे एक्सपोर्ट मध्ये का लोकल मध्ये कसं?
एक्सपोर्टमध्ये.
एक्सपोर्ट मध्ये सहा ते सात.
लोकलमध्ये काय होतं, आमच्याकडे जमीन जरा हलक्या असल्यामुळे ना <clears throat> वजन जे टनेज आहे ना ते टनेज बसत नाही. थोडं डीप सॉईल असली ना, डीप सॉईलमध्ये साधारण दीडशे ते पावणे दोनशे क्विंटल माल बसलं.
अच्छा. हम्म
तसं आमच्याकडे तेवढं टनेज न बसल्यामुळे एक्सपोर्टचं साधारण शंभर एक क्विंटल जरी एक्सपोर्ट गेलं साठ पासष्ट रुपयानं सहा सात लाख कसे पण होतात.
हम्म आरामशीर होतात. तर मित्रांनो वार्षिक उत्पन्न सात ते आठ लाखापर्यंत जात आहे, पण त्याच्यासाठी बी मेहनत असते, क्लायमेट असतं, भरपूर विषय असतो, फक्त इन्कम बघून नाही चालणार. तर व्हरायटी कोणती स्पेशल कुठली चालते जास्त व्हरायटी, म्हणजे मार्केटमध्ये तिला सध्या डिमांड जास्त अशी?
सध्या मार्केटमध्ये ना एक तर क्रिम्सन आहे, एक रेड ग्लोब आहे.
हम्म.
तर या सध्या टॉपला व्हरायटी आहे किंवा ते त्यांची मागणी सर्वात जास्त आहे.
किती किलोपर्यंत काय रेट येतात सध्या तरी?
साधारण क्रिम्सनचा रेट धरला तर सव्वाशेपासून तर दीडशेपर्यंत रुपये किलो.
रुपये किलो आणि बाकीच्या जे आहेत
आणि रेड ग्लोब आहे समजा तर त्याचं दीडशे ते पावणे दोनशेच्या आसपास किलो.
आपलं कोणता आहे सध्याचा प्लॉट?
तर आपल्याकडे क्रिम्सन आहे.
किती एकरावर लावला आहे आपला सध्याचा प्लॉट?
तर आपलाच हा दीड एकरवरती आहे.
आणि याचं कसं नियोजन कसं आहे सध्या व्यवस्थित?
नियोजन आता याचे ना, हा थिनिंगसाठी प्लॉट आलेला आहे आता रेडी हो.
रेडी? किती दिवसाचा प्लॉट झाला?
आता हा पन्नास दिवसात प्लॉट झाला आज.
पूर्ण पन्नास दिवस झाले.
पन्नास दिवस झाला आज कंप्लीट.
किती म्हणजे हार्वेस्टिंगसाठी किती दिवस लागते याला क्रिम्सनसाठी?
क्रिम्सनसाठी एकशे वीस दिवसाचा कालावधी लागतो.
म्हणजे बाकीच्या व्हरायटीला सेमच आहे का?
नाही, बाकीच्या व्हरायटी जे व्हाईट आहे समजा थॉम्सन झाले, यांना एकशे पस्तीस चाळीस दिवस आसपास लागतो.
की हम्म. म्हणजे कमी दिवसात त्याला जास्त उत्पन्न देतं.
हो, कमी दिवसात जास्त उत्पन्न किंवा कमी दिवसात येतं ते.
आणि बाकीचे अजून कुठले व्हरायटी लावले आपण? एकच एवढा फक्त
आपल्याकडं नाही, बाकीचं थॉम्सन आहे.
थॉम्सन आहे.
हो.
त्याची कशी कंडिशन म्हणजे त्याची?
ते नाही, त्याचे अजून ते पाठीमागे ते साधारण एका प्लॉटचे ना पस्तीस दिवसात झालेलं आहे.
आत्ता लेट आहे भाऊ.
लेट आहे थोडं.
क्लायमेटचं काय इश्यू आहे सध्या आता तरी? व्यवस्थित वातावरण आहे, म्हणजे आता पाऊस वगैरे नाही, पण जर का आला अचानक तर मग कसं नियोजन करता?
पाऊस आला समजा आता ठीक आहे, आता वा क्लायमेट ओके. आता जास्त पावडर मारायचं पण जास्त टेन्शन नाही किंवा जास्त, पण पाऊस आला समजा तर मग चार पाच हजार रुपये तर वाढूनच जातात.
डायरेक्ट स्प्रेमध्ये ना?
डायरेक्ट वाढून स्प्रेमध्ये.
खतांचं नियोजन कसं आहे मग आता सध्या तरी? आता क्रिम्सनचा प्लॉट आहे सध्या पन्नास दिवसाचा झाला आहे, मग त्याला स्टार्टिंगपासून काय कसं देता म्हणजे खतं वगैरे कुठले देता तुम्ही जास्त वापर, त्यांनी रिझल्ट आणि टनेजमध्ये चांगला ॲव्हरेज देईल असं?
सद सध्या ना हा प्लॉट पूर्ण ऑर्गॅनिक याच्यावरती.
ऑर्गॅनिक म्हणजे शेणखत वगैरे?
शेणखत, स्लरी झाल्या, पोल्ट्री स्लरी झाले.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग जे दहा ड्रम थेरी आहे ते डी एफ सोल्युशन, त्याच्यावर प्लॉट आहे.
हम्म.
बाकी याला रासायनिक खत हे काहीच नाही.
मग याचा ऑर्गॅनिक खतांचा काय फायदा याचा आपल्या एक्सपोर्टसाठी का कसं कशाचा काय फायदा?
एक्सपोर्टसाठी
म्हणजे जेव्हा ते आपण काय म्हणतो त्याला सॅम्पल देतो ते तर वेगळा रोल आहे.
नाही, तो वेगळा रोल आहे. तो जो आपण पावडर फवारतो त्याच्यात तो सॅम्पलचा विषय येतो थोडक्यात.
हम्म. मग याचा ऑर्गॅनिकचा काय फायदा आहे? कमी खर्च होतो?
हां, खर्च पण कमी होतो आणि जी आपली जमीनची सुपीकता आहे ती टिकून राहते आणि ती कंटिन्यू राहते.
कंटिन्यू राहते, जास्त हानी होत नाही जमिनीची.
हानी होत नाही आपल्या जमिनीची आणि झाड पण ना ग्रोथ करतं.
अच्छा, किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
हा दोन वर्षात प्लॉट आहे.
हे पहिलंच वर्ष आहे का याला?
हे दुसऱ्या वर्षाचा क्रॉप आहे.
की तू पहिल्या वर्षी किती दिलं ॲव्हरेज?
अं, पहिल्या वर्षी नाही काय पंधरा वीस क्विंटल.
कमी होतं का फळ झाडावर?
कमी हा.
तरी किती गड होते एका झाडावर?
कमी म्हणजे काय झाडं दोन गड, काही ठिकाणी दहा गड असे. आणि आपल्याला माल घ्यायचाच नव्हता, थोडा कमी प्रमाणात घ्यायचा होता.
मग आत- हम्म, पहिलंच वर्ष होतं.
पहिलं वर्ष होतं तसं बुड थोडं बारीक होतं ना.
या वर्षी
या वर्षी मग आता साधारण तीस पस्तीस चाळीस गड आहे आणि त्याच्यातून पण कमी करायचे, साधारण तीस एक ठेवायचे, पंचवीस तीस एक ठेवायचे.
एक जास्त लोड होईल असं वाटतं. जेवढे जर कमी गड असेल तेवढं वेट जास्त होतं.
हा, वेट पण आणि ज्याचा जो नॅचरल कलर आहे ना त्या कलरसाठी.
हम्म. कमी वेट पाहिजे बरं.
हा, कमी पाहिजे.
तो दुसरा प्लॉट आहे त्याचं कसं आहे नियोजन, म्हणजे सेमच असतं का गड वगैरे एका झाडावरती की त्याचं
हा, नाही त्याच्या तुलनेत त्याच्यावर गड जास्त राहता किंवा ठेवता त्या टनेज थोडं जास्त काढता येतं.
त्याला कलरचा काही विषय नाही का मग?
नाही, ते व्हाईट सफेद आहे, त्याच्यामुळे कलरचा काही विषय नाही.
किती त्या झाडावर किती राहतं मग?
साधारण त्या झाडावर चाळीस पंचेचाळीस.
इतके गड राहतात.
हा, हे तेवढे गड ठेव.
किती किलोचा गड होता आपल्या याचा क्रिम्सनचा आहे? सध्या आपण तीस पस्तीस गड ठेवले सध्या तरी. किती किलोपर्यंत जातं एक गडाची वजन?
किलोपर्यंत नाही म्हणा, पण चारशे ते पाचशे ग्रामपर्यंत. जास्तीत जास्त पाचशे ग्रॅम.
पाचशे ग्रॅमपर्यंत. अच्छा, लांबी किती होती त्याची काही सेंटीमीटरमध्ये किती? तसं काही नसतं, वेटवरच जाता का तुम्ही?
हा, वेटवरच वेटवर, लांबीचा काही विषय नाही.
क्वालिटी पाहिजे.
क्वालिटी पाहिजे.
एक्सपोर्ट कुठं होतं इथं व्यापारी लोक की डायरेक्ट कंपन्यांना किंवा कॉन्ट्रॅक्ट वगैरे अशी पद्धत आहे, कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे कसं?
नाही, असं कॉन्ट्रॅक्ट काय नाही, आपण जिथं लागेल डायरेक्ट कंपनी समजा. आता इथं सह्याद्री फार्म आहे इथं, त्याच्या भरपूर आहे.
हम्म.
आता पी एस सी फ्रूट आहे इकडं, इथे पिंपळगावला जे लागेल ते इथं काका जाधव आहे पालखेडला.
अच्छा, म्हणजे घेणारे भरपूर आहे.
घेणारे भरपूर आहे.
याची एवढी ॲव्हरेज निघत नाही त्यामुळं, किंवा जास्त शेतकऱ्यांकडे असे प्लॉट नाही त्यामुळं असे रेट आहे की क- पहिल्यापासून रेट तशीच आहे त्याची.
कोणते जे क्रिम्सनची ही व्हरायटी आत्ता आलेली नाही.
क्रिम्सन चार पाच वर्षापूर्वी.
अं, ती आत्तापर्यंत तरी दहा आठ दहा वर्षापासून आलेली आहे, पण नव्हती लोकांकडे जास्त, कमी लोकांकडे होती ती.
हम्म. त्यामुळं रेट टिकून आहे.
रेट टिकून आहे आणि मेन म्हणजे ती ना ट्रॅव्हलिंगला किंवा जे लांबचा रूट आहे एक्सपोर्टसाठी ती ना टिकते.
हां हां एक्सपोर्टसाठी
जो गड आहे ना, हां, टिकण्याची क्वालिटी चांगली.
क्वालिटी चांगली आहे टिकण्याची. आणि एक्सपोर्टसाठी आणि मागणी पण चांगली असेल त्यामुळं त्याचे रेट पण तसे आहे.
एक्सपोर्टसाठी मागणी हां जास्त आहे. सध्या कलर व्हरायटी जास्त डिमांड आहे.
आत्ता माझी हुंडी आणली तुम्ही ती कोणती?
अं, ती पण क्रिम्सनचीच आहे.
सेम लावायचं आहे परत?
Same same.
ते आर आरची एक व्हरायटी कोणती ती आत्ता तुम्ही आत्ता बोलले ते.
आर आर पस्तीस.
आर आर पस्तीस का आर आर पस्तीस?
हा, तेच आर आर पस्तीस किंवा आर आर पस्तीस म्हणतात.
हां हां.
आर आर पस्तीस मध्ये शक्यतो आर आहे.
हम्म. त्याचं कसं कलर काय क्वालिटी?
त्याचा कलर पण असा क्रीमच आहे, म्हणजे असं रे रेड सीडलेसमध्ये नाही, रेडमध्ये.
वाईन टाईप रेडमध्ये.
रेडमध्ये.
प्रोसेस सेम आहे का लागण वगैरे आणि?
नाही, त्याची प्रोसेस खूप वेगळी आहे. त्याचं लागण एक तर दहा बाय सहा वरती डायरेक्ट.
जास्त अंतर ठेवावं लागतं.
जास्त अंतर ठेवावं लागतं त्याला, व्हिगर जास्त आहे.
हम्म.
नॉन पी जी आर आहे ही पण, नॉन पी जी आर आहे.
म्हणजे?
पी जी आर म्हणजे आपण जे फुगवण्यासाठी डायमोर झालं, सी पी पी, याची गरज नाही त्याला देण्याची.
हां हां. अच्छा.
नॅचरली याची फुगवण होते बुवा. मग काय असेल आपण ते खालून काय काम करतो त्यावर डिपेंड आहे.
हम्म, हम्म. आपण खालून जास्त ताकद लावायची.
ताकद हा.
किती टक्के प्लॉट असतील तुमच्या गावामध्ये हे असे आपले क्रिम्सनचे?
क्रिम्सनचे ना टक्के म्हटलं तर
किंवा मग किती क्षेत्रफळ असेल एकरीमध्ये तरी धरलं तरी?
आता आमचे चालू प्लॉट आहे ना, फक्त चार ते पाच प्लॉट चालू आहे
म्हणजे पूर्ण गावामध्ये?
पुऱ्या गावामध्ये क्रिम्सनचे.
अच्छा.
आणि यंदा काही ग्राफ्टेड झाले, पाच सहा सहा सात ग्राफ्टेड झाले.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग म्हणजे जुने प्लॉट फक्त तीन ते चार शेतकऱ्यांकडेच.
हां, तीन चार शेतकऱ्यांकडेच
म्हणजे सुरुवात केली बा तुमच्या गावाने, कारण क्वारट आहे एक मॉडी क्वारट या गावामध्ये जास्त द्राक्ष बाग आहे पहिल्यापासून, आणि त्यामध्ये असे स्टार्टिंगचे जे प्लॉट आहे क्रिम्सन वगैरे ते स- आता कमी प्रमाणात आहे, भविष्यात वाढू पण शकतं.
सुरुवात केली. हम्म. भविष्यात वाढू शकतं.
आपल्या इकडं भरपूर प्लॉट आहे, पण नाशिकमध्ये असा एक कोणता एरिया आहे किंवा कुठला तालुका आहे जिथं एकदम एक नंबरचे प्लॉट द्राक्ष बागेसाठी अं, वातावरण त्यांना कूल आहे किंवा चांगलं आहे, असं कुठला तालुका आहे नाशिक जिल्ह्यामध्ये?
नाशिक जिल्ह्यामध्ये म्हटलं ना तर आता दिंडोरी तालुक्यात सर्वात जास्त बाग आहे.
हां हां. हं.
त्याच्या तुलनेत आता काही काही ठिकाणी तिकडे वणी एरिया झाले, तिकडे थोडं ड्राय एरिया आहे, थोडं बादळ पडणं हे ज्या गोष्टी, तिकडचे प्लॉट किंवा पुणेगाव झाले, तिकडचे प्लॉट एकदम जोरात होता.
हां. हम्म. माती इफेक्ट करते का बागासाठी, म्हणजे क्वालिटी मातीची किंवा
हो, शंभर टक्के.
कुठली माती चांगली? म्हणजे भरपूर आपल्याकडे मुरमाटी माती पण आहे, काळी माती पण आहे, शेरवट.
ते आपले हलकी शेरवट आहे.
हम्म.
आणि ही जी लाल तांबड माती असते बघा, ही डोंगराळ भागात आता लोक डोंगराळ फोडून तयार करताय, तिथं प्लॉट खूप जोरात होता.
हम्म. हम्म. हां, म्हणजे लाल मातीत एक नंबर प्लॉट होतो.
एक प्लॉट एक नंबर, आपटेक खूप जोरात होतं.
काळ्या मातीचा काय रोल आहे? म्हणजे भरपूर शेतकऱ्यांची काळीच माती, मग तिकडं कसं नियोजन असतं?
तर काळ्या मातीमध्ये ना डीप जी डीप सॉईल समजा ब्लॅक, तर त्यानेच तिथे खूप जास्त भेटतं, वजन खूप चांगलं भेटतं.
हम्म. हां, वजन चांगलं भेटतं,
आणि ज्या तुम्ही म्हणता ना डोंगर भागात म्हणा, तिथं ना टनेज खूप कमी भेटतं, पण क्वालिटी खूप जोरात होते.
हम्म. क्वालिटी जबरदस्त होती.
हां, आणि काळवट भागात काय होतं, तिथं टनेज भेटतं पण क्वालिटी जी पाहिजे ती नाही होत.
हं, पाण्याचा निचरा झालेला जागेत चांगला प्लॉट बसतो.
प्लॉट चांगला बसतो.
अच्छा. बाकी आपल्या इकडं शेतकरी एकमेकांना मदत करता का, म्हणजे असं पावडरी सांगण्यासाठी किंवा मग आपली भावकी वगैरे राहते की याचं पावद्या वाटोळं होऊ द्या असं काही, किंवा मग मदत करता का एकमेकाला की नाही हा स्प्रे घे किंवा मग कुठला रोग आला तर त्याला आयडिया देतात, असं होतंय का आपल्या इकडं?
हम्म, होतं नाही मदत करता, पण काही काही राहता जळके, तर मग ते नाही सांगतील.
हां, शंभर टक्के देतील नाही.
ते शंभर टक्के नाही देते. समजा एक ते स्वतः जे करणार ते कधीच खरं सांगणार नाही, त्याच्या उलट सांगणार.
हम्म. हम्म. वाट लावून टाकते.
हा, खरं नाही सांगणार कधी कधी. काही काही राहता चांगलं राहते, करता मदत करता, पण काही काही राहता आपल्या जवळचेच वाढणार राहते मागं, किंवा याचं कधी नुकसान होईल.
कारण हम्म. चांगलं नाव
हा, त्यांना आनंद होतो त्याच्यात.
तुम
राहता काही काही, नाव तर नाही घेऊ शकत.
<laughs> नावा घेऊन कशाला वाद करायचा आपण.
<laughs>
तर ठीक आहे. मेजर आजार कुठले द्राक्ष बागेत असे, म्हणजे ते आल्यानंतर बुवा नुकसानच नुकसान आहे असं म्हटलं म्हणण्यात काय हरकत नाही.
एक तर डावणी आहे.
हां,
डावणीनंतर एक भुरी.
मेजर आजार आहे, रोग.
हा, रोग आहे.
त्यांच्या विलाज नाही का, म्हणजे स्टार्टिंग आल्यानंतर करू शकतो का नंतर जास्त स्प्रेड झाल्यावर करता येत नाही असं काय आहे?
नाही नाही, अगोदरच करावं लागतं त्याच्या.
म्हणजे सिम्पटम जे दिसायच्या अगोदरच.
दिसायच्या अगोदर. समजा आता पाऊस पडला आणि डाऊन येतो, त्याच्या जीवन
हां हां म्हणजे ते नियोजन माहीत पाहिजे बा, पाऊस आला तर डाऊन येऊ शकतो.
येऊ शकतो, शंभर टक्के डाऊन येऊ शकतो.
हां हां
त्याच्यात मग आपण प्रिव्हेंटिव्ह हात काय मारतो अगोदर.
हां ते
समजा एखादं कर्जेट झालं, ॲक्रोबॅट झालं, हे प्रिव्हेंटिव्ह काम करते.
हम्म, हम्म.
समजा मारल्यानंतर आठ दिवस ते काम करतं. पाऊस जरी आला तरी ते आतून का होईना काम करत राहतं, पण पाऊस आला तरी एक कॉन्टॅक्ट म्हणून काहीतरी फवारायला लागतं.
ना हम्म, काम चालू आहे. नवीन शेतकरी ते फक्त पावडरीचे नाव माहिती आहे त्यांना. समजा आता एक्स वाय झेड भरपूर पावडरी आणि दुकानदार पण देता हे पावडर मारा ते पावडर मारा. पण विषय असा आहे का पावडरमधले कंटेंट माहीत पाहिजे का फक्त पावडरच्या नावाने कामं होतात?
नाही नाही नाही, कंटेंट माहीत पाहिजे.
नुसतं पावडरींचा काय उपयोग नाही.
पावडरचा का उपयोग, कारण खूप कंपनी आलेले आहे त्याच्यात वेगवेगळ्या नावाने, त्याच्यामुळे ते कंटेंट माहीत नसल्यावर उपयोगच नाही काही.
हम्म. भरपूर आहे. कारण नवीन शेतकरी असं जोशमध्ये त्यांना पावडरींचे भरपूर नावं माहीत राहतात, पण जे काही कंटेंट आहे त्याच्यामध्ये जे आपल्या बागांना स्प्रे करायचे ते खूप महत्त्वाचे असतं आणि ते माहीत नसतं आणि मग तिथं फेल होता नवीन शेतकरी. तो एक प्रॉब्लेम आहे.
फेल होतं, बरोबर. आणि ते नुकसान पण होऊ शकतं ना.
हो, कारण माहीतच नाही काही, फक्त मारायचं म्हणून मारायचं.
माहीत नाही, मारायचं म्हणून मारायचं.
ते अंधाधुंद काम बागामध्ये नाही चालत. एखादे आपले साधे पिकं ठीक आहे, भाजीपाला असू शकतो, एखादा स्प्रे गेला अंधाधुंदीत काय एवढा विषय नसतो.
नाही चालत. भाजीपाला असं त्याचं त्याचं नुकसान झालं तर एवढं नाही होत.
हां हां वार्षिक पीक राहतं.
याचं कसं वार्षिक पीक असतं आणि नुकसान होतं याचं लाखात होतं, त्याचं हजारात होतं, याचं लाखात होतं.
हम्म, हम्म. मोठं नुकसान राहतं.
मोठं नुकसान असतं.
किती वर्ष चालतो एकदा जर बाग लावलाय आपण तर त्याचं ॲव्हरेज एज किती असतं?
ॲव्हरेजेस ना दहा बारा वर्ष
एकदम व्यवस्थित ॲव्हरेज उत्पन्न.
व्यवस्थित, एकदम व्यवस्थित. पहिल्याच्या काळात ना याच्या अगोदर जे प्लॉट होते ते पंधरा पंधरा वीस वीस वर्ष पण चालले.
हम्म.
पण आता ज्या अतिवापर याचा जास्त रासायनिक खतांचा जास्त वापरामुळे ना प्लॉट लवकर दमता किंवा लवकर दहा ते बारा वर्ष टिकतं बा, कमी पडतं.
हां, रासायनिक खतांचा जास्त वापर, जास्तीत जास्त टिकतं बुवा. नंतर ॲव्हरेज पण कमी पडतं त्यांचं. मग आता आपण जर लावायचं ठरले, आता क्रिम्सन लावतोय एकरी, तर एकरी किती झाडं लागतात याचे?
एकरी याला हजार ते अकराशे झाडं लागतात.
किती बाय किती अंतर आहे म्हणजे त्याचं आता समजा मधलं डिस्टन्स असेल किंवा गल्लीतलं पूर्ण,
आता हे आपलं साडे बाय साडेआठ बाय पाच फूट आहे.
म्हणजे झाडामधलं अंतर आणि गल्लीचं अंतर साडेआठ.
पाच फूट, साडेआठ.
आणि वाय आकारावर लावलंय का तुम्ही? वाय
हा, वायवरती लावलेलं आहे.
साध्या अँगलवरती चालतं का नाही मग?
चालतं ना, साधे अँगल पण चालतं.
मग याचा काय एवढा फायदा काय व्हायचा?
वाईचा फायदा असा आहे का आपल्याला काम गतीला आणि थोडंसं आता मंडपचं म्हटलं तर थोडं घोड्या घ्या, काम करा,
हम्म. हां, ते जास्त उंच पण होतं आणि टाइमपास जास्त होतो.
उंची होते आणि तेवढी आता वेळ जात नाही आणि त्याच्यात काय जे काम करते काम करत नाही.
हम्म.
थोडं रेट हे कसं काम करायला पावडर मारायला सोपं.
हा, विषय तो सोपं आहे, जास्त उंची नाही याची.
हम्म, त्याच्यात टनेज कमी निघतं पण मग काम गतीला सोपं.
हम्म.
असं मंडपमध्ये
चालून जातो.
हम्म.
पण जेव्हा द्राक्ष बागाची गुंडी आणतो आणि लावतो त्या तारखेपासून किती दिवस वर्षानंतर आपल्याला हार्वेस्टिंगसाठी किंवा मग म्हणजे आपलं द्राक्ष वगैरे लागतं त्याला किती दिवस वर्ष लागतं?
दोन वर्ष लागतात.
दोन वर्ष चोवीस महिने.
चोवीस महिने. अं, दोन वर्ष जातं त्याचं झाड व्हायला, त्याच्यात त्याचा कालावधी माल येण्यासाठी.
पूर्ण हां हां दोन वर्ष लागतं.
हम्म.
त्याच्यामध्ये दोन वर्षामध्ये खर्च होतो का जास्त, की काही एवढं नॉर्मल विषय नसतो खर्चाचा?
अं, नाही खर्च होतो ना. आता समजा आपण साधारण
नाही, जसं आपण जेव्हा आपला द्राक्ष लागतो त्याला त्याच्या हिशोबाने जेव्हा खर्च वाढतो स्प्रेचा याचा त्याचा, त्याच्या अगोदर काही गरज पडते का स्प्रेची?
हम्म.
द्राक्ष बाग किंवा द्राक्ष लागेल नसतं त्याच्या अगोदर
हम्म, नाही स्प्रे तर करावाच लागतं, पण एवढा खर्च नसतो.
मेजर स्प्रे नसतो, बाकी द्राक्ष लागल्यानंतर जास्त खर्च वाढतो.
मेजर करा. पण प- द्राक्ष लागल्यानंतर जास्त खर्च. पण याचा वन टाइम खर्च जो गुंडीचा आहे ते पंधरा ते वीस रुपये गुंडी असते रूट.
हम्म. हां हां.
ते लावल्यानंतर परत त्याचं ते ग्राफ्टिंग करायचं, ग्राफ्टिंगचा खर्च वेगळा, वरती न्यायचा खर्च वेगळा.
म्हणजे पहिले दोन वर्ष किती खर्च येतो तुम्हाला? म्हणजे जोपर्यंत द्राक्ष लागतच नाही दोन वर्ष आपल्याला घालवायची चोवीस महिने, खर्च किती होतो चोवीस महिन्याचा?
चोवीस महिने साधारण तरी लागते दीड लाख रुपये खर्च येतो.
पाऊस आले तर मग जरा आलाच एकदम गारांचा तर काय मग विषयच होणार
नाही. गारांचा आला तर मग विषय संपला, मग काहीच नाही, काहीच हात लागत नाही.
त्याच्यावर. भरपूर आता मी प्लॉट पण बघितले, शेडनेट वगैरे करता किंवा मग ते काय पॉली हाऊस.
क्रॉप कव्हर टाकता.
हां, कोणतं cover?
Crop cover. Crop cover म्हणजे ते, पण ते नाही चालत, ते काही काही व्हरायटीला चालतं ते.
Crop cover क्रिम्सनला नाही चालत का?
अं, नाही चालत क्रिम्सन. आता रेड ग्लोब झालं समजा त्यांना ठीक आहे चालतं.
हम्म. म्हणजे
यांना पण टाकू शकतो आपण तेवढ्या पुरतं काही दिवस.
जर वातावरण झालं आणि
हां, पावसाचं जेव्हा आपण म्हणतो बा सप्टेंबर ऑक्टोबरच्या ते त्या महिन्यात ठेवू शकतो आपण.
पण याला नॅचरल जास्त जे सन लाईटचं वगैरे विषय असेल.
नॅचरल. हां, तर पाऊस कधी पण येऊ शकतो.
हम्म.
तो काढायचा टाकायचा खर्च तो काही कमी नाही.
त्याला पेपर वगैरे लावायची गरज पडते का क्रिम्सनला? काही काही गरज नाही एक्सपोर्टसाठी,
हम्म, नाही क्रिम्सनला काय याला क्रिम्सनसाठी काही पेपर लावायची गरज नाही पडत.
जे आपलं व्हाईट आहे त्यालाच लावावं लागतं.
हा, व्हाईटला तर लावावं लागतं.
दोन वर्षे जेव्हा आपलं स्टार्टिंग टू द्राक्ष येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये अंतर्गत पिकं घेताय का नाही काही आपला सध्या तरी प्लॉटमध्ये?
घेता घेता सगळेच घेता, असं काही नाही, काही काही शेतकरी घेता, पण त्याच्यात तेवढं नुकसान पण होतं. जेवढं जे झाड आहे समजा किंवा तो प्लॉट पाहिजे तसा बनत नाही, तेवढी ताकद राहत नाही, प्लॉट
हां, त्याची ताकद राहत नाही तेवढी, बाकीचे भाजीपाला ते ताकद ओढून टाकतात.
ओढून घेता.
एक प्रकारे आपण करायला जातो आणि अंतर्गत पीक नाही चालत बुवा बाकीच्या.
नाही चालत. कधी कधी होतं सक्सेस होतं, कधी कधी नाही.
हम्म. तसं ऊसांमध्ये चालून जातो, ऊसांचा काही विषय नसतो, दुसरे पण पिकं घेतले.
हा, ऊसांमध्ये चालतं.
किती वर्ष म्हणून लावताय बाग तुमच्याकडे सध्या तरी, म्हणजे आता तुमचा तरी प्लॉट?
आता ही आमची दुसरी पिढी, आमची वडिलांची पिढी होती तेव्हापासून बाग आहे.
कंटिन्यू बाग आहे.
बाग आहे.
द्राक्षाचं उत्पन्न घेतो, भरपूर पैसा पण होतोय, पण मग जेव्हा पैसे घ्यायची वेळ येते व्यापाऱ्यांकडून, भरपूर शेतकऱ्यांचे आपण बघितले की व्यापारी पळून जाते, असं झालं. तुमच्यासोबत झालंय कधी?
नाही, आमच्यासोबत तर नाही झालं आजपर्यंत कधी, पण आजूबाजूला फ्रेंडमध्ये, पाहुण्यांमध्ये, आपल्या रिले रिलेटिव्हमध्ये झालेले खूप, म्हणजे बघतो आपण कायम.
म्हणजे कधी? हम्म. मग तुम्ही ज्यांना देता ते कंटिन्यू तुमच्या ओळखीचे व्यापारी कसं?
ओळखीचे ओळखीचे.
कारण तुमचं जर्नी जी आहे दोन पिढ्या म्हणजे खूपच जास्त झालं आहे आणि तेव्हापासून द्राक्ष बाग आहे म्हणजे विशेष आहे. तर एक्सपिरियन्स पण आहे घरचा आणि त्यामुळं नियोजन करण्यात काही अडचण पण येत नाही आणि कमी वयात त्यामुळंच सक्सेस होणं अ, सोपं झालं आहे त्यांना. नाहीतर या वयात द्राक्ष बाग करणं आणि एवढा खर्च करणं सोपं नाही. तर मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ बघितला आहे तुम्ही तो क्रिम्सन या व्हरायटीवरती होता आणि एक नंबर प्लॉट आहे आपले मित्र पाहून भाऊ कदम यांचा. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अ, कुठली व्हरायटी सध्या तरी ट्रेंडिंग आहे बागात, म्हणजे द्राक्ष बागेचं बोलतोय आपण. आणि सध्या आपण जो बनवलाय तो क्रिम्सन या व्हरायटीवरती होता. आणि जर अजून शेतकऱ्यांच्या कमेंट वगैरे आल्या दुसऱ्या व्हरायटीबद्दल तर आपण नक्कीच त्या व्हरायटीवर पण बनवू व्हिडिओ. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. बाकी भेटू नवीन व्हिडिओ नवीन विषयावरती. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.